नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, सध्या लोकसभेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण लोकसभेच्या 48 जागा आहेत आणि त्यापैकी हिंगोली लोकसभेची जागा खूप महत्त्वाची आहे आणि ठाकरे विरुद्ध म्हणजे शिवसेना विरुद्ध शिवसेना हा असा मतदान मैदान सध्या गाजत आहे आणि हिंगोली लोकसभेची निवडणूक 26 एप्रिल 2024 रोजी पार पडलेली आहे. आपल्यासोबत हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली लोकसभेतील काही नागरिक आहेत. तर मित्रांनो, या हिंगोली लोकसभेतील वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये कोणाला लीड भेटणार, कोण निवडून येणार, याचबरोबर जनतेचा कौल कोणाच्या बाजूने आहे ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काका, आपलं हार्दिक स्वागत. तर काय सांगाल की हिंगोली लोकसभेमध्ये निवडून कोण येईल? आष्टीकर.
आष्टीकर.
महाविकास आघाडीकडून नागेश पाटील आष्टीकर आहेत आणि महायुतीकडून बाबुराव कदम कोहळीकर आहेत आणि वंचित बहुजन आघाडीकडून डॉक्टर BD Chavan आहेत.
नागेश पाटील, बाबुराव कदम पोळीकर, आष्टीकर.
तर एक नंबरला, दोन नंबर,
नंबर 1ला आष्टीकरच राहणार. नंबर 2ला कोणी एखाद्या वंचित बी राहू शकते किंवा समजा आपले ते BD Chavan बी राहू शकतात.
हां बरं बरं हम्म
कारण आष्टीकरला लोकांना आष्टीकरला सुद्धा स्वीकारलं नाही, पक्षाला लोक कंटाळलेले, लोकांची भावना फक्त हे काल जी जरांगे पाटलाचा इफेक्ट झाला, हे जरांगे पाटलामुळे जे शिवसेनेला जे हे भेटलं, लोकांचा ना पवार साहेबावर विश्वास आहे, ना लोकांचा उद्धव साहेबावर विश्वास आहे, ना कोणाच राजकीय पक्ष लोकांचा विश्वास नाही.
हम्म हां हां हम्म हां हां
पण काहीतरी मराठा एक युनियन दाखवायची आणि मराठवाड्यात काहीतरी हे घडवायचं, त्याच्यामुळे लोकांना जरांगे पाटला विश्वास दाखवून आष्टीकरला मतदान केलेलं आहे.
हां बरं बरं. आष्टीकर निवडून येतील का?
101%.
तर एकूण महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा सध्या गाजलेला आहे आणि दुसरा म्हणजे सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे आणि भारतीय जनता पार्टी, शिंदे गट आणि अजित पवार गट एकूण तिघांना म्हणजे महायुतीला काही किती जागा भेटतील?
हो. माझं तरी मत आहे की समजा मागच्या वेळेस, भाजपला 40च्या जवळपास गेलं, तर मला वाटतं की 20-22च्या पुढे काही भाजप जाणार नाही.
हां
भाजपचे मित्रपक्ष सुद्धा जाणार नाही.
हां
राष्ट्रवादीला समजा अजित पवारना एखादी जागा भेटेल पवार साहेबाला, आणि उद्धव आपलं शिंदे साहेबाला एखादी जागा भेटेल कदाचित मुंबईमधली, मराठवाड्यामध्ये किंवा विदर्भामध्ये त्यांना एकही जागा अपेक्षित नाही.
हां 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 हां
जवळपास 20-22 जागा याच्या लागतील आघाडीची, महाविकास आघाडीचा
हां महाविकास आघाडीचे 20-22 येतील का?
इथे
बरं, अजून एक विचारतो, आपकी बार 400 पारचा नारा नरेंद्र मोदी म्हणजे भाजप सरकारने दिलेला आहे, 400 पार होईल का देशामध्ये?
नाही, पण 400 पार तर होणार नाही, पण खोटं सगळं किती विश्वास टाकणार मोदी साहेब लोकांना.
हां
मोदी साहेबांनी समजा सोयाबीनचे भावाचे हे केलंय, आरक्षणाचा मुद्दा तर हाताळणार नाही, पण आरक्षणाच्या अपेक्षित आपल्या लोकांना, पण शेतकरी सुद्धा कुठे खुश.
हां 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 हां
प्रत्येक गोष्टीला समजा 200 द्यायचे आणि 1000 वसूल करायचे, याच्यात काय. मागच्या वेळेस यांचाच नारा होता की 6000 सोयाबीन निघायला पाहिजे, आता 4000 सोयाबीन निघाली.
बर.
प्रत्येक शेतीमालाचं मातीमोल केलं आणि भाजपला शेतकऱ्याचं काही देणं घेणं नाही.
हां, भाजप सरकार येईल का पुन्हा सत्तेवर?
भाजप सरकार येईल, पण महाराष्ट्रात त्यांना समजा अपयश 100% आहे.
राहुल गांधी हे पुण्याला आले होते, पुण्याच्या सभेमध्ये त्यांनी सांगितले की आम्ही जे काय आरक्षणाची 50% मर्यादा आहे ती आम्ही तोडून फोडून वाढून आम्ही मराठ्यांना आणि जे काही इतर समाज आहे त्यांना आरक्षण देऊ.
मी तुम्हाला पहिले सांगितलं, राहुल गांधी, पवार साहेब किंवा मोदी याचा राजकीय लोक कोणाचंच विश्वास नाही राजकीय लोक.
कुठलाही राजकीय पक्ष असो, आता या लोकांचे प्रत्येकाचं जे जरांगे पाटलावर जे विश्वास दाखवून जे मतदान केले, तर फक्त हे 100% व्यस हे जरांगे पाटलांना.
बरं, जरांगे पाटलांनी लोकसभेसाठी उमेदवार द्यायला पाहिजे होते का नाही?
नाही अपेक्षित, कारण आपण काय तेवढे मोठे माणसं जरांगे पाटलाला सल्ला देणारे एवढे आपण मोठे माणसं नाही. पण माझी इच्छा होती की समजा त्यांनी समजा एक पर्याय निवडायला पाहिजे होता आणि कदाचित विधानसभेला निवडतील.
हा, ते बरं, त्यांनी म्हणले की असं वेळ कमी आहे, वेळेच्या अभावी आपण हा निर्णय मागे घेतलेला आहे, परंतु विधानसभेला महाराष्ट्रामध्ये एकूण विधानसभेच्या 288 जागा आहेत, त्यापैकी मराठा समाजाचे जे काही उमेदवार उभे करतील का?
मराठाच्या चाचपणीनुसार समजा आज जे काल त्यांनी मराठा सर्वेचं जे वन साईड मराठाच्या 88 जागेची त्यांचा निकाल अपेक्षित आहे मराठा जागांना.
हा. हम्म.
पण आमचं म्हणणं मराठा किंवा ओबीसी किंवा इतर कास्ट नाहीच, आमचा लढा इतर जातीशी नाहीच.
हम्म. हम्म. हम्म.
आमचं म्हणणं ओबीसी जर एकत्र आले किंवा मोमेडियन एकत्र आले किंवा एसी एकत्र आले तर आम्ही मराठा समाजाने जर विरोध न करता त्याचा आदर्श घ्यायला पाहिजे, एकत्र यायला पाहिजे.
हम्म. हा.
आमचा लढाई तरी संगत नाही, कारण 200 आज 166 आमदार असून समजा पाटलाचा एकही मुद्दा मराठाचा मांडत नाही.
हम्म.
आमची इच्छा एकच आहे की कुठलाही नेता असो जे मराठ्याची बाजू मांडेल आम्ही त्याची.
हम्म. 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 बरं, काका काय सांगाल, हिंगोली लोकसभेमध्ये कोण निवडून येईल?
आपलं ते
नागेश पाटील आष्टीकर महाविकास आघाडीकडून आहेत.
आष्टीकर येईन वाट.
कारण काही असले तुम्ही काय तुमचे शेतीविषयी काही मुद्दे, तुमचे प्रश्न काय असतील तर सांगा.
शेती सोयाबीनच्या भावाचे याच्याच आहेत ना.
हा, हळदीला भाव आहे सध्या?
सध्या हळदीला भाव आहे, सोयाबीनला भाव नाही ना.
बरं बरं. बरं, नरेंद्र मोदी पुन्हा प्रधानमंत्री होतील का?
काय सांगायचं त्याचा,
तरी पण होतील, हो नाही काहीतरी?
हो होती नाही.
बरं बरं. काका काय सांगाल, कोण निवडून येईल? सांगा सांगा.
बोला बोला.
काहीच बोलत नाही त्याच्यामध्ये.
काहीच बोलत नाही. तर नक्कीच आज हा बोला बोला.
अशा कशी अपेक्षा लोकांना मोदी साहेबाला मी काय सांगतो, मोदी साहेबाला अपेक्षित मोदी साहेब म्हणून वैयक्तिक विरोध नाही, पण मोदी साहेबांनी कसं भारत सरकारचं मोदी सरकार केलं, लोकांची अपेक्षा भंग केल्या.
हम्म. हम्म.
समजा शेतकऱ्याची असो, रोजगाराची असो, मजुरी, सर्वसामान्य माणूस भाजपवर नाराज आहे.
हम्म. हा.
आणि भाजपनं आपल्या पार्टनर कसा राबवला मोदी, ते मोदी कसं सर्वोच्च नाहीत ना.
हम्म. हम्म.
पक्षाच्या घटनेनुसार समजा कसे भाजपवर राबवलं पाहिजे, भारत सरकारला करायला पाहिजे, कारण हे मोडीत काढण्याचा प्रयत्न करत ना भाजपवाले.
हा. हा.
ते मोदी असोत किंवा कोणी असोत, लोकांची अपेक्षा भाजप सरकारवर नाहीच, ते कुठलाही नेता असो.
हा. हम्म. हम्म.
आणि राजकीय नेता म्हणजे काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, लोक सगळे वैतागले त्यांना.
हा.
आज ओनली वन फक्त जरांगे पाटील.
बरं, वंचित बहुजन आघाडीच्या जागा किती येतील महाराष्ट्रामध्ये?
वंचित बहु आघाडीचं आमचं अपेक्षा समजा सगळंच पटायला होतं, वंचितचं सुद्धा यायला पाहिजे, 25% यायला पाहिजे. पण लोकांची युनियन सगळं यास काही त्यांचा काही संवाद बरोबर झाला नाही, विधानसभेमध्ये निश्चित होईल.
हा. बरं, अजून एक, आता तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातल्या राजकारणाचा अभ्यास दिसतोय, त्यामुळे अजून एक प्रश्न विचारतो. जालना लोकसभेमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून मंगेश साबळे उभे आहेत.
काँग्रेसचे कल्याण काळे आहेत आणि याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे आपले रावसाहेब दानवे आहेत. कोण निवडून येईल जालना लोकसभेमध्ये?
मंगेश साबळेंनी उमेदवारी दाखल केली, त्याचं स्वागत. पण माझं म्हणणं जरांगे पाटलाचा त्यांनी आदेश पाळायला पाहत होता, कारण तिथं जरांगे पाटलाचं सुद्धा हेच मत होतं की समजा मतदान डिवायडेशन भाजपला फायदा होईल. कदाचित तिथं मंगेश साबळेमुळं भाजपला फायदा होऊ शकते, कारण मतदान डिवायडेशन झाल्यामुळे त्यांचा ऑटोमॅटिक फायदा होणार ना त्याला. जरांगे पाटलाचं तेच मत होतं की डिवायडेशन युरो अपोजिट पार्टीला मतदान करा, मग ते कुठलाही असो, शिवसेना, भाजप, ह्या म्हणजे नकोच.
बरं, मंगेश साबळे म्हणतात की आपला मला सगळ्या समाज बांधवांचा पाठिंबा आहे.
असेल तर ठीक आहे, निश्चित लागली तर मग मंगेश साबळेचं आम्ही स्वागत करू.
बरं, तिथं मागील 25 वर्षापासून भारतीय जनता पार्टीची जागा आहे, सीट लागत आलेली आहे. आता काय पुन्हा बीजेपी,
हॅलो, एक मिनिटात फोन करतो का?
पुन्हा भारतीय जनता पार्टी तिथं म्हणजे रावसाहेब दानवे होतील का, येतील का, का दुसरं कोणी येईल?
नाही, रावसाहेब दानवेला जरूर मंगेश जर रावसाहेब दानवेची जर सीट येईल, फक्त त्यांना आशीर्वाद मंगेश साबळेचाच असेल, कारण मंगेश साबळेची जर उमेदवारी एखाद्याची दाखल नसेल तर अपोजिट 100% सीट लागली.
बरं, परभणीचं काय सांगाल? परभणीमध्ये पंजाब रोडक वंचित बहुजन आघाडीकडून जे की हवामान अभ्यासक होते, लोकांचं म्हणणं होतं की पंजाब रोडक साहेबांनी निवडणुकीमध्ये येऊ नये, राजकारणामध्ये येऊ नये, त्यांनी हवामानाचे अंदाजच सांगावे.
उभं टाकणार हवामानाचा अंदाज सांगेल. आणि पंजाब साहेबांचं कसं, ज्यांना लोक मानणारा वर्ग आहे, फक्त त्यांची एक हवामान तज्ज्ञ म्हणून त्याची एक किंमत आहे. आणि त्यांनी जे राजकारणात उतरून त्यांची त्याची प्रतिमा थोडी कमी केली.
कमी केली.
आणि त्यांनी जर समजा राजकारणात नसे उतरले तर कदाचित समजा इथं येणारा समजा सगळं सरळ सरळ लढत होती सीट, तर 100% तिथं बी याचीच येणार आहे, बंडू जाधव बक्षीस मशालाच येणार आहे, त्याच्यात काही शंका नाही.
मशाल. बरं,
पण लढत जे होणार होती अपेक्षित ज्या लीडने येणारी सीट कमी मताने.
बरं, परभणीमध्ये एक अजून एक सरकारने एक डाव टाकलेला आहे की तिथं ओबीसी फॅक्टर आहे, ओबीसी समाज परभणी जिल्ह्यामध्ये जास्त आहे, त्यामुळे ओबीसीचे चेहरा म्हणून महादेव जानकरांना महायुतीकडून उतरवलेलं आहे.
हो ना, मग त्यांनी लोकांचं कॅल्क्युलेशन करून करून ओबीसी उमेदवार केले. आणि भाजपला सर्वात जास्त ओबीसी पॅटर्न राबवायचा, मराठा विरुद्ध ओपन विरुद्ध मराठा आपलं ओबीसी, त्यांना असं दाखवून समाजाची दिशाभूल करून निवडणूक लढवायची होती. कारण इथं जानकर साहेबाला टाकलं, तिथं पंकजाताईची इच्छा नसताना पंकजाताईला टाकलं, तिथं मुंगटीवारला टाकलं.
बरं. हो हो. हां.
प्रत्येक वेळेस त्यांनी काय केलं की ओबीसीचे उमेदवार जास्त दिलेत, कारण त्यांना ओबीसी एकत्र करायचे. कारण देवेंद्र फडणवीसचं नाराज आहे की आमचा DNA OBC आहे. आम्ही देवेंद्रला फडणवीसला असं मराठा समाजाचं चॅलेंज आहे की ते आम्ही ते उलटून म्हणजे पालटून दाखवू त्यांना.
बरं बरं. तर नक्कीच आपण हिंगोली लोकसभा, परभणी लोकसभा आणि इतर सगळ्याच महाराष्ट्रातल्या लोकसभेचा जे काही आढावा आहे काकांकडून जाणून घेतलेला आहे. असाच नवनवीन व्हिडिओ करिता आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर हा व्हिडिओ पाहत असाल त्याला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.